विश्व निर्मियले, महर्षी देवा संस्थापिले, यत्की स्वर्गाते धरिले सत्ता मात्र आपुलिया. मग देवाच्या ऐश्वर्याचं वर्णन करते वेळेस माऊलीने अनेक दृष्टांत सिद्धांत दिलेले आहेत. गगनाचा चांदवा कोणे ओढिला केधवा, हिंडता असावा हे कवनाचे मत. हे कोणाचं मत आहे? या अवकाशाच्या पोकळीमध्ये वाऱ्यानं मुक्तपणानं संचार करावा ही सत्ता देवाकडेच आहे. रामकृष्ण हरी महाराज. तरी आकाशी कवने कोणे केली मेघाची भरणी, अंतरिक्ष तारांगणे धरी कवन. आता याच्यापेक्षा अलीकडे येऊन काही सांगावं लागत नाही महाराज. कसं आहे, अधिकाऱ्यांचं जीवन आहे, भूमी पवित्र आहे. साधू संतांच्या पदस्पर्शाने जिथं मोतीराम महाराज, मारोतराव महाराज ज्या पवित्र भूमीमध्ये किंवा वास्तव्य त्यांचे चरण स्पर्श झालेले आहेत, तर भूमी पवित्र आहे. म्हणून तर माऊलीनं चिंतन केलं की देवाचं, साधू संतांचं हे प्रघातच आहे. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, अद्यात्रय जननी देवाची, जगत उद्धारा लागी धरिला अवतार, मिरविला बडीवर सिद्धाईचा. निळोबाराया चिंतनिळा शरणांगत म्हणून आपुला, संते निरविला देवोने हाती. म्हणून जिथं भगवत नाम चिंतनाचा आनंद आहे, त्या आनंदामध्ये पवित्र भूमीला जगद्गुरु तुकोबाराया रामकृष्णाने त्यांच्या वाणीतून धन्यता देतात. धन्य तोची ग्राम जेथे हरीचे दास.
धन्य तोची ग्राम जेथे हरीचे दास.
धन्य तोची ग्राम हरीचे दास. धन्य तोची ग्राम हरीचे दास.
धन्य तोची ग्राम जेथे हरीचे दास. धन्य तोची ग्राम जेथे हरीचे दास.
धन्य तोची ग्राम जेथे हरीचे दास.
धन्य तोची वंश भक्ती भावे. धन्य तोची वंश भक्ती भावे. ब्रह्मज्ञान देते घरोघरी. ब्रह्मज्ञान देते घरोघरी.
धन्य तोची वंश भक्ती भावे. धन्य तोची वंश भक्ती भावे.